नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आणि राया दोघेही आता विठुरायाचे दर्शन घेतात. आता मात्र मंजिरी रायाकडे बघू लागते आणि तिथनं निघालेली असतानाच आता लगेच तिची ओढणी रायाच्या हातातील कड्यामध्ये गुंतते. आता मात्र मंजिरी पाठीमागे वळून रायाकडे बघू लागते. रायाही मंजिरीकडे एकटक बघत असतो. आता मात्र लगेच राया आपल्या हाताने मंजिरीची ती ओढणी काढतो. आता मंजिरी तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस आता निखिल म्हणू लागतो, चल ताई आता जाऊया घरी. आता असे म्हणून दोघेही घरी जातात. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट डंकी येतात आणि विठुरायाचं दर्शन घेतात. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे बघ डिफिकल्ट, या गावात बंदुकीच्या गोळ्या फक्त चौथ्याच बनवतो आणि तोच नकली गोळ्याही बनवतो आणि असलीही गोळ्या बनवतो. त्यामुळे या घोरपडेला बंदुकीतील गोळ्या तिथूनच मिळतात आणि या घोरपडेच्या बंदुकीतील गोळ्या ह्या मिस फायरच्या घरातच बदलल्या गेल्या. त्यामुळे आपल्याला चौथ्याकडे जावं लागेल असे म्हणून आता तिघेही तिथनं निघालेले असतात. आता मात्र इकडे मंजिरीच्या घरी आज ग्रमक असतं, त्यामुळे पूजा मांडलेली असते. तेव्हा लगेच आता गुरुजी मंजिरीला म्हणू लागतात, चला पटकन झाली की तयारी. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो मंजिरी तयार झाली. आता मात्र लगेच इथे गुरुजी मंजिरीला म्हणू लागतात, हे बघ आज तुझी ग्रमकची पूजा आहे, म्हणजे आजपासून धूमधडाक्यात लग्नाची सुरुवात, म्हणजे हळद लग्न सगळं काही आता उद्यापासून सुरू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, आता तू थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घे आणि या पूजेला सुरुवात कर आणि हो आजपासून तू या घरातला परकी होणार आहे बरं का. आता मात्र लगेच मंजिरी नाना आणि जीजीकडे बघू लागते. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, असं काही नाही आहे मंजू, हे बघ यांचं काही ऐकू नको, मुलगी कुठे आईबाबासाठी परकी असते का गं, असं काही नाही आहे, तुझंच घर आहे हे, असंच समज नेहमी. आता मात्र लगेच मंजिरी जीजीचा आशीर्वाद घेते आणि नानांकडे जाते. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघ मंजू, आईबापासाठी मुलगी कधीही परकी नसते, तिची जागा आईवडिलांच्या हृदयात असते, एवढं नीट लक्षात ठेवायचा. आता मात्र लगेच मंजिरी नानांचा आशीर्वाद घेते. त्याच वेळेस इथे आता गुरुजी सांगू लागतात, चला आता मंजिरीच्या हातनं पूजेला सुरुवात करा. आता मात्र इथे हळद दळण्याचं जे जातं असतं त्याची मंजिरीच्या हातनं पूजा केली जाते. त्यानंतर हळद दळायला सुरुवात झालेली असते. आता मात्र जीजी शशिकला खूपच खुश असतात, पण मात्र मंजिरी वाईट वाटत असताना सगळ्यांसमोर आता चेहऱ्यावरती हसू आणण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे राया आता बंदुकीतील नकल्या गोळी बनवणाऱ्या चौथ्याकडे आलेला असतो. आता मात्र लगेच डिपिकल म्हणू लागतो, पण रायाभाऊ त्याला त्या घोरपडेने पोलीस स्टेशनला बोलावलं होतं, तिथे तो काय बी बोलला नाही हे मी जाणून घेतलं आहे. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, तो जरी काही बोलला नसला तरी आपल्याकडे इंजेक्शन आहे ना, इंजेक्शन दिल्यानंतर तो कसा भाडफाड बोलेल ना हे बघच डिफिकल, असे म्हणून आता राया डिफिकल आणि डंकी तिघेही आतमध्ये येतात. आता मात्र तिथे तो माणूस उभा असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, पटकन सांग पटकन सांग, या नकली गोळ्या तूच बनवल्या होत्या ना? खरं खरं सांगायचा. आता मात्र तो माणूस खूपच घाबरतो आणि म्हणू लागतो, नाही नाही रायाभाऊ, मी नाही बनवल्या. आता मात्र लगेच डिफिकल आणि डंकी त्याला खुर्चीवरती बांधतात आणि राया आता जोरजोरात त्याला मारू लागतो. आता मात्र तो माणूस म्हणू लागतो, हो हो, मीच बनवल्या होत्या त्या गोळ्या. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, मग पटकन सांग, कुठे बदलल्या त्या बंदुकीतील गोळ्या, खरं खरं सांगायचा. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, मी नाही बदलल्या रायाभाऊ, मी नाही बदलल्या, मी खरं खरं सांगतोय. एक मुलगी आली होती इकडे, बंदुकीतील गोळ्या नकली हव्या होत्या तिला, तिला कुणाचा तरी जीव वाचवायचा होता. आता मात्र राया म्हणू लागतो, ए फापट पसारा नकोय मला, पटपट सांग नेमकं काय ते, खरं खरं सांगायचं, लांबवत बसायचं नाही. आता मात्र लगेच तो माणूस म्हणू लागतो, फक्त रायाभाऊ मला एवढंच माहिती, एक मुलगी आली होती आणि ती म्हणाली की मला कुणाचा तरी जीव वाचवायचा आहे म्हणून मला नकली गोळ्या हव्या, म्हणून मी तिला त्या नकली गोळ्या दिल्या रायाभाऊ, मला दुसरं काहीही माहिती नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, पटकन सांग त्या पोरीचं नाव काय होतं, लगेच सांगा. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, मला नावही ठाऊक नाही आणि मी तिचा चेहराही बघितला नाही, कारण पदराने तिनं चेहरा झाकवलेला होता रायाभाऊ. आता मात्र राया म्हणू लागतो, असं काहीतरी असेल ना ज्यावरून तिला ओळखता येईल. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, हो हो, असं एक आहे, तिच्या हातावरती काहीतरी टॅटू होता. आता मात्र लगेच राया त्याला आणखीन जोरजोरात मारू लागतो आणि म्हणू लागतो, पटकन सांगा नाहीतर हातात हा जो चाकू आहे ना तो डायरेक्ट खुपशेल, पटकन सांग काय टॅटू होता. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, जय, जय नावाचा टॅटू होता तिच्या हातावरती. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, काय जय नावाचा टॅटू? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हो, जय नावाचा टॅटू होता आणि ती एका लग्न घरातून आली होती, तिच्या हातावरती मेहंदी वगैरे होती. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, काय जय नावाचा टॅटू आणि लग्न घरातून आली होती, पण हे समजा खरं आहे ना, यातला जरी एक शब्द जरी खोटा निघाला ना, बघ अशी जिरवेन ना तुझी, तुझ्या पिंडाला कावळा पण शिवणार नाही. तेव्हा तो माणूस लगेच रायाला म्हणू लागतो, नाही नाही रायाभाऊ, यातलं 100% सगळं खरं आहे आणि एवढंच मला माहिती. असे म्हणून आता लगेच राया लगेच मनाशीच विचार करू लागतो, काय जय नावाचा टॅटो आणि लग्न घरातून, म्हणजे मिस फायरच्या घरातच लग्न आहे आणि ती बाई तिथेच आहे आणि तिनेच गोळ्या बदलल्या, एवढं मात्र रायाला समजलेलं असतं. राया आता लगेच तडक तिथनं निघालेला असतो. तर इकडे मंजिरीच्या घरी आता सगळी धामधूम चालू असते. त्याच वेळेस आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे मंजिरीने थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतलेले असतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, चला आता आपण पूजेला सुरुवात करूया. त्याच वेळेस आता जयचे आई बाबा आता लग्नासाठी मंजिरीच्या घरी आलेले असतात. आता मात्र लगेच जीजी, नाना, शशिकला सर्वजण जयच्या आईबाबांचं स्वागत करण्यासाठी पुढे येतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजू अगं पाया पड ना त्यांच्या. आता मंजिरी त्या दोघांचाही आशीर्वाद घेते. तेव्हा जयची आई म्हणू लागते, खरंच किती सुंदर आहे गं तू दिसायला, एकदम आमच्या जयसारखीच आहे. आता मात्र लगेच जयची आई मंजिरीचं कौतुक करू लागते. त्याच वेळेस रुजिदा येते आणि लगेच रुजिदा मंजिरीला म्हणू लागते, मंजू 2 मिनटं घरात चल ना, आतमध्ये चल ना, माझं काम आहे तुझ्याकडे. आता मात्र लगेच जयची आई मंजिरीकडेच बघू लागते. त्याच वेळेस आता लगेच रुजिदा म्हणू लागते, 2 मिनटं मी तुमच्या सुनेला घेऊन जाते, मग तुम्ही काय बोलायचं ते बोला. आता मात्र लगेच रुजिदा मंजिरीचा हात धरून तिला ओढत नेतानेच लगेच शशिकला म्हणू लागते, अगं थांब, काय करते वेंधळ्यासारखी, तिचे सासू सासरे आलेत, सगळे सासरचे लोक आलेत आणि त्यांच्यासमोर त्यांच्याशी काही न बोलता अशी कशी आतमध्ये निघून चालली मंजिरी तू? आणि रुजिदा तुला काही कळतं की नाही, समजतं की नाही? आता मात्र लगेच रुजिदा म्हणू लागते, हे बघ तोपर्यंत तुम्ही बोला ना गं मम्मी, माझं 2 मिनिटाचंच काम आहे, लगेच येईल मंजू. असे म्हणून आता रुजिदा लगेच मंजिरीला आतमध्ये घेऊन जाते. आता मात्र शशिकला मनाशीच म्हणू लागते, काहीतरी चालू या रुजिदा आणि मंजिरीचं, काय असेल नेमकं, मला लक्ष ठेवावं लागेल. आता मात्र लगेच इकडे रुजिदा मंजिरीला रूममध्ये घेऊन येते. तेव्हा मंजू म्हणू लागते, अगं रुजू काय चालू आहे तुझं, सगळ्यांसमोर असं ओढत का आणलं तुम्हाला? त्याच वेळेस आता लगेच रुजिदा म्हणू लागते, बघ तिकडे पाठीमागे बघ. आता मंजिरी वळून बघते तर राया आलेला असतो. आता मात्र रायाला बघताच मंजिरी म्हणू लागते, राया तू इथे काय करतोय? आता मात्र सुंदर असं साडीत तयार झालेलं मंजिरीकडे राया एकटक बघू लागतो आणि मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी म्हणजे मिस फायर तू किती भारी दिसते, खरंच खूप भारी दिसते, तुझ्यावरनं नजरच हटत नाही. असे म्हणून आता राया एकटक मंजिरीकडे बघू लागतो. आता मात्र मंजिरी लगेच रायाला खुणावते आणि म्हणू लागते, राया अरे मी काय विचारते, तू इकडे कशासाठी आलाय, तुला कोणी बघितलं मग? त्याच वेळेस राया आता लगेच मंजिरीच्या डोळ्याला जे काजळ लावलेलं असतं ते काजळ काढतो आणि तिच्या कानामागे लावतो आणि म्हणू लागतो, कुणाची बी दृष्ट लागायला नको, खूप गॉड दिसते तू. आता मात्र लगेच रुजिदा खोकलायलाच नाटक करते आणि म्हणू लागते, बरं ठीक आहे, मला खूप काम आहे, मी जाते बाहेर, पण मंजू तू आतमधनं कडी लावून घे, कसं आहे ना कोणीही रायाला बघू शकतं, त्यामुळे दरवाजा लावून घे. असे म्हणून रुजिदा तिथनं बाहेर निघून जाते. आता मात्र मंजिरी पटकन कडी लावते आणि म्हणू लागते, अरे राया तू वेडा आहेस का, कशाला आला इकडे, तुला जर इथे कोणी बघितलं तर काय होईल तुला माहिती आहे ना, तुला भीती नाही वाटत का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हा राया कशाला बी घाबरत नाही, जे काही करायचं ना ते एका क्षणात करून मोकळा होतो आणि जे काही होईल ना ते नंतर माझा विठुराया सांभाळून घेतोच की. आता मात्र लगेच इथे मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण काही झालं का, काही कळलं का तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, इच्छा असली ना मनात मिस फायर नक्की काहीतरी हाती लागतंच आणि शोधून देव सापडतो, त्यामुळे मला तर काहीतरी सापडलंच ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण काय सापडलंय, काही पुरावे सापडले का तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, थोडा शोध घेतल्यानंतर तोडकं मोडकं हाती लागलंय, पण त्यावरून आपण नक्की शोध घेऊ शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण काय समजलंय राया तुला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं हे बघ, मी त्या माणसाकडे गेलो होतो ज्याने या नकली गोळ्या बनवल्या होत्या आणि त्या गोळ्या त्याने एका पोरीला दिल्यात बरं का. आता मात्र लगेच मंजिरी म्हणू लागते, काय पोरगी? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो, आणि ती पोरगी तुझ्याच घरात आहे. तर इकडे बाहेर आता जयही आलेला असतो. आता मात्र लगेच जय जीजी आणि नानाचं दर्शन घेतो आणि आपल्या आईबाबांची ओळख सगळ्यांबरोबर कळत असतो. त्याच वेळेस जीजी म्हणू लागते, जय आता 2 दिवस सगळं काही कार्यक्रमात तुलाही या पूजेला बसायचे बरं का. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय मी कशासाठी जीजी, मंजिरी करेल की ही पूजा? आता मात्र शशिकला म्हणू लागते, नाही नाही जावई बापू, हे बघा एकतर आपल्याकडे किती सावट येतं हे तुम्हाला माहिती आहे ना, उगाच कुठून काही टपकायला नको धूमकेतूसारखं, म्हणून ही पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे आज तुम्हाला ही पूजा करावीच लागेल.
आता मात्र जय शशिकलाकडे बघू लागतो. त्याच वेळेस त्याचं लक्ष जातं, इथे मंजिरी कुठेच दिसत नाही. तेव्हा लगेच तो आता जीजीला विचारतो, जीजी मंजिरी कुठे दिसत नाहीये. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अरे मंजू आत्ताच रुजिदाबरोबर आतमध्ये गेली, ती येईलच इतक्यात. आता मात्र जय आजूबाजूला बघत असतो. त्याच वेळेस इकडे राया मंजिरीला म्हणत असतो, हो ती पोरगी तुझ्याच घरात आहे. आता मात्र मंजिरीला तर धक्काच बसतो. तेव्हा लगेच ती रायाला म्हणू लागते, काय बोलतोयस राया तू? अरे पण ती पोरगी माझ्या घरात आहे आणि दिसली बरी कशी नाही कोणाला? आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, तिच्या हातावरती जय नावाचा टॅटो आहे. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, म्हणजे ती जयची बायको आहे, पण ती त्याच्या दुसऱ्या लग्नात कशाला येईल राया? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कदाचित ती हे लग्न मोडायला आली असेल, आपल्या फायद्यासाठी आली असेल, त्यामुळे मिस फायर तुला तिचा शोध घ्यावाच लागेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे राया, मी तिचा शोध घेईल, पण तूही बाहेर लक्ष दे. आता मात्र त्याच वेळी जय आता मंजिरीकडे आलेलो असतो. आता मात्र जय जोरजोरात दरवाजा वाजवतो. आता इथे मंजिरी आणि राया घाबरतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया कोणीतरी आलंय, आता काय करायचं? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं रुजिदा आली असेल. त्याच वेळेस मंजू म्हणू लागते, नाही नाही रुजिदा नाही येणार, दुसरंच कोणीतरी दिसतंय, आता काय करायचं? तेव्हा राया म्हणू लागतो, तू दरवाजा तर उघड. आता मात्र मंजिरी दरवाजा उघडते. त्याच वेळेस जय आलेला असतो. आता लगेच जयला बघताच मंजिरी घाबरते. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तू इथे काय करते? तुला रुजिदा इकडे घेऊन आली होती ना, मग रुजिदा तर केव्हाची बाहेर आली, तू काय करत होती आणि दरवाजा उघडायला एवढा वेळ का? असे म्हणून जय आता आतमध्ये येतो आणि आजूबाजूला बघू लागतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, जय काही प्रॉब्लेम आहे का, काय बघतोय तू? आता मात्र जय लगेच मंजिरीकडे बघू लागतो आणि गप्प बसलेला असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय मी काय विचारते, काही झालंय का? तो काही न बोलता आता तिथनं निघून जातो. आता मात्र राया त्या रूममध्ये नसतो, तो तिथनं बाहेर आलेला असतो. त्याच वेळेस आता इथे बाहेर आलेला राया निखिलला म्हणू लागतो, खरंच thank you, तुझ्यामुळे आज मी तिथनं बाहेर पडलोय बरं का, तुला कसं ठाऊक होतं मी तिकडे होतो म्हणून? तेव्हा लगेच निखिल म्हणू लागतो, हे बघ भाऊ, मी जय सरांना त्या रूममध्ये जाताना बघितलं होतं ना, म्हणून मी इकडनं आलो. आणि रायाभाऊ पण तू इथे कशाला आलाय, काय काम होतं एवढं अर्जंट ताईकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे तुला एक सांगू का, त्या घोरपडेची बायको तुमच्याच घरात आहे. तेव्हा लगेच आता निखिल म्हणू लागतो, काय आमच्या घरात? पण रायभाऊ कशी दिसते ती मला तरी सांग, म्हणजे मी पण शोधेल तिला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कशी दिसते हे ठाऊक नाही रे निखिल, पण मात्र हो एवढं नक्की आहे, तिच्यावरती जय हा टॅटो तिच्या हातावरती गोंदलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तिचा शोध घ्यायचा आहे आणि हेच मी मिस फायरला सांगायला इकडे आलो होतो. आता मात्र निखिल म्हणू लागतो, असं आहे का रायभाऊ, मग मीही त्या बाईला शोधायला तयार आहे, मलाही तुझ्या या कामात मदत करायची तुला. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, खरंच तुझ्यासारखी माणसं पाहिजे रे मदतीला, म्हणून तर हा राया पुढे चालतो. आता मात्र लगेच निखिल म्हणू लागतो, राया भाऊ तू हे सगळं ताईच्या भल्यासाठी करतो हे मला माहिती आहे, त्यामुळे मी तुझी मदत करायला तयार आहे आणि तू सांगितलं तसं त्या बाईच्या हातावरती जय टॅटो आहे ना, मग मी तो शोधायला तयार आहे असे म्हणून आता इथे मंजिरी खाली आलेली असते. आता मात्र निखिल सगळ्यांना इथे ज्यूस पाणी वाटत असतो. आता मात्र निखिल सगळ्या बायकांच्या हातावरती बघत असतो, कुणाच्या हातावरती जय नावाचा टॅटो आहे की काय. त्याच वेळेस मंजिरी आता सगळ्या पाहुण्या रावळ्यांची भेट घेत असते आणि रायाने सांगितल्याप्रमाणे प्रत्येक बाईचा हातात हात घेऊन ती सगळं काही चेक करत असते, कुणाच्या हातावरती टॅटो आहे की काय. पण मात्र तिला कोणीही असं सापडत नाही. आता मात्र मंजिरीला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता जय लगेच मनाशीच म्हणू लागतो, ही मंजिरी असं का वागते, नक्की काहीतरी शोधते ही, प्रत्येक बाईचा हात हातात घेऊन काय बघते ही, नक्की काहीतरी आहे. आणि ही कुणाला भेटायला रूममध्ये गेली होती, काय चालू या मंजिरीच्या मनात, नेमकं मला शोधून काढावंच लागेल. त्याच वेळेस आता इकडे राया डिफिकल्ट डंकी पंढरपुरात सगळीकडे ती बाई शोधत असतात, पण त्यांनाही काही मिळालेलं नसतं. तेवढ्यात आता लगेच इथे जयचा माणूस रायाच्या मागावरतीच असतो. तो आता जयला फोन करतो. जय मात्र आता लगेच तिथनं बाजूला निघून जातो आणि फोनवरती बोलू लागतो. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, जय सर 2 दिवसापासून मी रायाचा पाठलाग करतोय, तो अख्ख्या पंढरपुरात एका बाईला शोधतोय जिच्या हातावरती टॅटो आहे बरं का. आता मात्र लगेच जय म्हणू लागतो, काय म्हणजे टॅटोवाली बाई शोधतोय हा राया, तर मग एक काम कर, एक खोटी बाई आण, तिच्या हातावरती टॅटो काढ आणि जय घोरपडेची बायको म्हणून रायाकडे पाठव तिला. आता मात्र इथे जयनेही खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तर इकडे मंजिरी रायाला फोन करते आणि लगेच बाजूला जाऊन ती रायाला म्हणू लागते, अरे राया तू म्हटला खरा की ती बाई आमच्याच घरात आहे, पण तसं नाही आहे राया, मी प्रत्येक बाईचा हात चेक करून बघितलाय, पण अशी बाई नाही आहे इथे कोणीच. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर आहे, ती बाई आहे आणि तुमच्याच घरात आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे पण नाही आहे, हे शक्यच नाही आहे, माझ्या नजरेत आली असती ती, याचा अर्थ असा तर होत नाही आहे ती बाई नाहीच आहे म्हणून. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर, असं होऊच शकत नाही, त्या घोरपडेची बायको आहे ललिता आणि ती तुझ्याच घरात आहे आणि ती आपल्यापासून वाचू शकत नाही, आपल्याला तिला शोधून काढायचंच आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, असं असेल तर ती माझ्या नजरेतून वाचणार नाही, मी नक्की तिचा शोध घेत राहील असे म्हणून आता लगेच मंजिरी फोन बंद करते. त्याच वेळेस पाठीमागनं जय आलेला असतो. आता मात्र मंजिरी घाबरते आणि जयकडे बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता मंजिरी आणि जयच्या हळदीचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. आता मात्र मंजिरीच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तिला हे लग्न करायचंच नसतं, पण आता नाईलाज म्हणून आता तिला हे सगळे विधी पार पाडायचे असतात. ती सारखी रायाची वाट बघत असते, राया नक्की येईल आणि हे लग्न थांबवेल. त्याच वेळेस आता इथे जयलाही हळद लावून झाल्यानंतर सगळेजण आता नाचू लागतात. त्याच वेळेस सगळेजण नाचत असतानाच राया येतो आणि म्हणतो, थांबा, बंद करा, हे लग्न होऊ शकत नाही, कारण या घोरपडेची बायको तुमच्याच घरात आहे आणि आता ती तुमच्या सगळ्यांसमोर येणार आहे. आता मात्र सगळ्यांसमोर राया जयच्या बायकोला कसं आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.